तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव शहरातील स्वच्छता व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह. जळगाव जामोद शहरामध्ये सध्या स्वच्छतेच्या बाबतीत गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. नगरपरिषदेच्या निष्क्रिय कारभारामुळे नागरिकांच्या आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण होत आहे. नाल्यांची वेळेवर साफसफाई होत नसल्यामुळे साठलेली घाण व दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. स्वच्छ महाराष्ट्र मिशन अंतर्गत वापरले जाणारे कोड देखील चुकीच्या पद्धतीने लावण्यात आले आहेत. या त्रुटीमुळे व्यवस्थापनात अडथळा निर्माण होत असून शहरात घाणीचे साम्राज्य वाढत आहे. नागरिकांच्या तक्रारी दिवसेंदिवस वाढत असल्या तरी प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई दिसून येत नाही. नगरपरिषदेच्या कामगिरीवर संशयाची छाया. नगरपरिषदेच्या वतीने केवळ 13 ते 14 कर्मचारी नाल्यांची सफाई करत आहेत. मात्र हे कर्मचारी अपुरे असल्यामुळे संपूर्ण शहरात स्वच्छतेची जबाबदारी योग्य प्रकारे पार पडत नाही. घनकचरा व्यवस्थापनाच्या ठेकेदाराकडूनही वर्क ऑर्डरप्रमाणे काम होताना दिसत नाही. अधिकाऱ्यांकडून कामाकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. नागरिकांनी भरलेला कर व शासनाकडून मिळणारा निधी व्यर्थ जात असल्याची भावना बळावत आहे. यामुळे जनतेमध्ये असंतोष वाढत आहे. आरोग्य धोक्याची गंभीर परिस्थिती. शहरातील घाण व अस्वच्छतेमुळे नागरिक उलट्या, मळमळ, जुलाब व टायफॉइड यांसारख्या आजारांनी ग्रस्त झाले आहेत. आरोग्य व्यवस्थेवर ताण येत असून लहान मुलं व वृद्धांमध्ये रोगप्रतिकारशक्ती कमी असल्यामुळे आरोग्य धोका अधिक गडद झाला आहे. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने ही परिस्थिती अत्यंत धोकादायक आहे. त्यामुळे स्वच्छतेसाठी तातडीने पावले उचलण्याची गरज निर्माण झाली आहे. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे एकीकडे आर्थिक नुकसान तर दुसरीकडे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. जनतेची ठाम मागणी, त्वरित पावले उचला. संपूर्ण परिस्थिती पाहता संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष देणे आवश्यक झाले आहे. नाल्यांची नियमित साफसफाई, कोडचे अचूक व्यवस्थापन व घनकचरा व्यवस्थापनाची कार्यक्षम अंमलबजावणी हवी. शहरातील नागरिकांनी प्रशासनाकडे जोरदार मागणी केली आहे की स्वच्छता ही प्राथमिक गरज असून ती पूर्ण करण्यात कोताहीपणा नको. जनतेला दिलासा देण्यासाठी त्वरित निर्णय घ्यावे, अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे. JALGAON UNNATI NEWS channel करिता सौ सरला राजेंद्र ससाणे यांची बातमी.
जळगाव जामोद, बुलढाणा.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.